धावडा येथे श्री जगदंबा माता कबड्डी चषक 2025 उत्साहात पार पडला. भोकरदन तालुक्यातील धावडा येथे 16 नोव्हेंबर रोजी प्रथमच आयोजित करण्यात आलेली श्री जगदंबा माता कबड्डी चषक 2025 स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातील एकूण 20 संघांनी सहभाग नोंदविल्याने स्पर्धेला भव्य स्वरूप प्राप्त झाले. विजेत्या संघांचा गौरव. स्पर्धेत उत्कृष्ट आणि रोमांचक खेळी सादर करत प्रथम पारितोषिक 5001 आणि ट्रॉफी श्री जगदंबा वॉरियर्स धावडा, कर्णधार आकाश धनवई. द्वितीय पारितोषिक 3001 आणि ट्रॉफी शिवाई माता कबड्डी संघ शिवना. तृतीय पारितोषिक 2100 आणि ट्रॉफी संघर्ष कबड्डी संघ असडी. विजेत्या संघांना रोख रक्कम व ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. आयोजकांची पुढाकाराने स्पर्धा यशस्वी व प्रचितीशाली. स्पर्धेचे आयोजन जनसेवक व भावी सरपंच मोतीलाल भाऊ वैरी, डॉक्टर आकाश आहेर, अक्षय भाऊ देशमुख, आकाश भैया धनवई आणि अजय भाऊ वाघ यांच्या पुढाकाराने करण्यात आली. प्रथम पारितोषिक जनसेवक मोतीलाल भाऊ वैरी यांच्यातर्फे, द्वितीय पारितोषिक डॉक्टर आकाश आहेर, आरोग्यम हॉस्पिटल धावडा यांच्यातर्फे, तृतीय पारितोषिक अक्षय भाऊ देशमुख, श्री बालाजी मेडिकल यांच्यातर्फे प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर आकाश आहेर यांनी केले, तर शेवटी मोतीलाल भाऊ वैरी यांनी आभार प्रदर्शन केले. गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. धावडा व पंचक्रोशीतील कबड्डीप्रेमी तरुण वर्ग आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्पर्धेला उत्साहपूर्ण प्रतिसाद दिला. गावात प्रथमच अशा प्रकारची मैदानी स्पर्धा झाल्याने परिसरात आणि तरुणांमध्ये याबाबत विशेष चर्चा रंगली. उपस्थित मान्यवर: भावलाल भाऊ वैरी, जुमान चाऊस, ज्ञानेश्वर आहेर, सुनील तुपे, अरुण भाऊ निकाळजे, रामेश्वर भाऊ धनवई, दिनेश भाऊ देवकर, संतोष भाऊ इंगडे, किशोर गवडी, सचिन पाटील, कुणाल देशमुख, राहुल पैठणे, पवन धनवई, शुभम वाघ, सचिन सुरडकर, अनिस बागवान, परवेज सय्यद, आसिफ शेख, मोबिन शेख, भारत सपकाळ, मराठी पत्रकार धावडा आदी मान्यवर उपस्थित होते. गावातील सर्व तरुणांनी आणि व्यापारी संघानेही योगदान देत स्पर्धेला सर्वांगीण यश मिळवून दिले. Ab Tak News Maharashtra साठी मुस्तफा पठाण, जालना.